आज आपण मोहरी बुद्रुक या गावी आहोत आणि आज आपण या ठिकाणी आलो आहोत अमृतेश्वर मंदिर पाहण्यासाठी. या मोहरी गावात येण्यासाठी आपण जर भोरवरून येणार असाल तर भोर कापूर रस्त्यावरून कासुर्डी फाट्यावरून पश्चिम बाजूला आपण येऊ शकतो. तसेच तुम्ही जर पुण्यावरून येणार असाल तर तुम्ही नसरापूर मार्गे सुद्धा हातव्यावरून दीडघरवरून मोहरीमध्ये येऊ शकता. तर हे मंदिर आपण आज पाहणार आहोत, हे किती प्राचीन आहे, याची बांधणी काय होती, हे जे मोहरी गाव आहे हे गुंजन मावळात येतं आणि गुंजन मावळाचे जे शिकेकरी देशमुख आहेत ते शिळीमकर आहेत. आणि हे जे गाव आहे या गावामध्ये बिरामणे, लेकावळे असे लोक आहेत. हे गाव प्रसिद्ध सुद्धा आहे. हे गाव पैलवानांचं गाव म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. आणि या ठिकाणी जे आपले जे ग्रामीण भागात दुग्ध व्यवसाय चालतो त्या आमच्या भोर तालुक्यामध्ये सर्व ठिकाणी म्हशी पुरवण्याचं काम ह्या गावातली अनेक मंडळी व्यापाराच्या निमित्ताने करत असतात. असं हे प्रसिद्ध गाव आहे. आणि आता आपण ह्या अमृतेश्वर मंदिरात जाणार आहोत आणि पहिल्यांदा आपण तुम्हाला आपला हे मंदिर तर संपूर्ण दाखवणार आहोत. त्यानंतर तुम्हाला आपण ह्या मंदिराचा असणारा इतिहास, इथलं प्राचीनत्व आणि इथं घडणाऱ्या ऐतिहासिक घटना, त्याचबरोबर आपल्याबरोबर सचिन खोपडे आहेत जे मूर्तिशास्त्राचे पदवीधर आहेत आणि ते त्यांच्या शास्त्रीय पद्धतीने आपल्याला मंदिर संपूर्ण उलगडून सांगणार आहेत. त्याचप्रमाणे आपल्या ह्या संपूर्ण असणाऱ्या चित्रीकरणाचं सादरीकरण किंवा चित्रीकरण हे अजित येनुपुरे करणार आहेत. आणि इथले जे पुजारी आहेत ते राजगुरू आहेत, त्यांचं आडनाव राजगुरू आहे आणि ते राजगडावर असल्यामुळं शिवकालीन घराणं असं आहे ते आणि त्यामुळे त्यांचं नाव राजगुरू असं पडलेलं आहे. तर आता हे आपण ह्या मंदिराचे पुजारी सुद्धा तेच आहे, त्यांची संपूर्ण भावकी या मंदिरा शेजारी राहते. तर आपण आता मंदिराची संपूर्ण माहिती पाहू. पहिल्यांदा आपण मंदिराचं संपूर्ण मंदिर कसं आहे आणि दर्शन घेऊ आणि मग आपण मंदिराची ऐतिहासिक माहिती पाहू. चला तर मग पहा मंदिराकडे जाऊ आपण.
आता आपण अमृतेश्वराच्या मंदिरात येऊन अमृतेश्वराचं दर्शन घेतलेलं आहे. या ठिकाणी मंदिरात जात असताना अतिशय पावित्र्य पाळलं जातं आणि ते पाळण्याचा आम्ही सुद्धा प्रयत्न केलेला आहे. आपल्याबरोबर या मंदिराचे पुजारी श्रीयुत राजगुरू आणि हे संपूर्ण भावकी ह्याचा ट्रस्ट सुद्धा आहे या मंदिराचा. तर अशी माणसं पण आपल्याबरोबर आहेत. आणि या ठिकाणी एक साधारण 12 वर्षापूर्वी मंदिराची डागडुजी करत असताना दक्षिण बाजूला उत्खनन करत असताना या ठिकाणी दोन मूर्ती सापडल्या. त्या मूर्ती अतिशय सुंदर आणि अतिशय सुस्थितीत आहेत. आणि जी अलीकडची मूर्ती आहे ती इथे सद्यस्थितीत ग्रामस्थ त्याला शंकराची समजत होते आणि पलीकडे एक देवीची मूर्ती आहे. तर आपल्याबरोबर आता सचिन खोपडे आहेत, जे मूर्तीशास्त्राचे पदवीधर आणि मूर्तीशास्त्रज्ञ आहेत. तर ती मूर्ती नेमकी कोणाची आहे आणि किती जुनी आहे, तिची घडणावळ कशी आहे, तिची लक्षणं काय आहेत आणि ती मूर्ती नेमकी कोणाची आहे हे आता आपल्याला समजून सांगतील. आणि या मंदिराविषयी सुद्धा आपण मंदिराच्या प्रांगणात गेल्यानंतर बोलू. आता आपण गर्भगृहामध्ये अंतराळामध्ये आहे आणि गर्भगृहात आपण जाऊन आलेलो आहोत. तर आता यानंतर सचिन आपल्याला ही मूर्ती समजून सांगतील.
आता मावळातल्या मंदिरातील मूर्तींवरून साधारण मंदिर किती जुनं आहे हे दाखवता येतं. आता ही जी मूर्ती आहे हिला पारंपरिक पद्धतीने शिव म्हणून पूजलं जातं. पण गंमत म्हणजे शिवाचाच गण किंवा काशीखंड महात्म्यामध्ये काशी नगरीचे जे रखवालदार आहेत ते रखवालदार म्हणजे भैरवनाथ आहेत. आणि हे मंदिर अमृतेश्वराचं आहे. आणि तांत्र विधींमध्ये ज्यावेळेला मंत्रोच्चार केला जातो त्यावेळेला ओम अमृतेश्वर भैरवनाथाय नमः असा एक मंत्र म्हटला जातो. अमृतेश्वर आणि भैरवनाथ यांचा जर आपण संबंध बघितला तर हा आपल्याला तंत्रविद्येतील मंत्रांमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. अमृतेश्वर भैरवनाथ हे जसं मोहरीमध्ये आपल्याला बघायला मिळतं तसं दुसरं मावळामध्ये सिंहगडावरच्या भैरवनाथाला सुद्धा अमृतेश्वर भैरवनाथ म्हणण्याचा प्रकार आहे. आता ही जी मूर्ती आहे ही भैरवनाथाची मूर्ती, कारण की लक्षण आहेत ते सगळे ह्याच्यामध्ये भैरवनाथ आहे. सगळ्यात मोठं लक्षण म्हणजे ग्रामीण भागामध्ये भैरवनाथाच्या हातामध्ये पाश असतो. तो पाश म्हणजे सर्पाच्या रूपात असतो, नागाच्या स्वरूपात असतो. तो नाग इथे भैरवाने मस्तकावर धारण केलेला आहे. भैरवाचं डमरू तुम्हाला दिसतंय, त्रिशूळ दिसतंय, खापर दिसतंय, जपमाळ दिसते आणि सगळ्यात मोठं म्हणजे भैरवाने धारण केलेलं नरमुंडमाल. त्या नरमुंडमालाच्या खाली काशीखंडामध्ये ज्यावेळेला भैरवाचा उल्लेख येतो, म्हणजे आता आपण मावळामध्ये भैरवाचं साधारणपणे वाहन हे घोडा समजलं जातं, पण भैरव आणि श्वान ही जी श्वानाचं सुबक मूर्तिकाराने मूर्ती कोरलेली आहे, मूर्तीमध्ये हा श्वान कोरलेला आहे, तो बरोबर ह्या नरमुंडाच्या खाली त्यांनी जी संकल्पना केली होती की नरमुंडातून सांडलेलं रक्त चाटण्यासाठी ह्या श्वानाने पूर्ण कुत्र्याने पूर्णपणे मान उलटी केली. भैरवाच्या बाजूला आपल्याला हे गण व्यवस्थित दिसतात आणि मूर्तिशास्त्राच्या दृष्टीने बघायला गेलं तर हा विवस्त्र अवस्थेतला म्हणजे नग्न भैरव आहे. नग्न भैरवाचं रूढार्थाने स्त्रियांनी दर्शन टाळायचं असतं किंवा त्या मूर्तीच्या पुढे स्त्रियांनी यायचं नसतं, अशी रूढार्थाने परंपरा आहे. याच भैरवाच्या मूर्तीच्या बाजूला तुम्हाला जिथे जिथे शंकराचं ठाणे आहे तिथे तुम्हाला या जगदंबेची आणि अंबाबाईची ही मूर्ती तुम्हाला बघायला मिळते. ह्याच्यामध्ये सगळ्यात वैशिष्ट्य असं की आता जरी दिसत नसेल तर म्हाळुंगाचं फळ या देवीच्या हातामध्ये आपल्याला स्पष्ट दिसते. दुसरी देवीची गदा आपल्याला दिसते आणि इथं व्याघ्र किंवा सिंह कोरलेला स्पष्टपणे दिसतो. त्याच्यामुळे ही अंबाबाईची मूर्ती आणि ही भैरवनाथाची मूर्ती. ह्याच बरोबर ह्या मंदिराच्या आवारामध्ये तिसरी एक मूर्ती आहे. ती तिसरी मूर्ती म्हणजे महिषासूर मर्दिनीची मूर्ती. मावळामध्ये अनेक म्हणजे ह्या भागामध्ये आपण ज्या गुंजन मावळामध्ये उभे आहोत, तांबाड या गावी पण एका मंदिराच्या बाहेर एक सुबक महिषासूर मर्दिनीची मूर्ती होती. त्या मूर्तीपेक्षा जास्त डिटेलिंग ह्या मूर्तीमध्ये, कारण की एक हात जरी भग्न झालेला असला तरी आपल्याला स्पष्टपणे महिषासुराचा केलेला वध ह्या मूर्तीतून प्रतीत होतो. रण आवेशामध्ये आणि युद्धाच्या आवेशामध्ये असलेली मूर्ती महिषासुराशी श्री दुर्गेचं झालेलं युद्ध, याच्यामध्ये देवीच्या डाव्या हातामध्ये ही ढाल आणि उजव्या हातामध्ये देवीने उगारलेलं खडग, खडगाचं पात्र हे स्पष्टपणे दिसतंय. महिषासुराचा जो पूर्ण पराभव केला आणि त्याच्यानंतर महिषासूर मर्दिनी हे नाव सर्वतोमुखी झालं आणि महिषासूर मर्दिनीचा जो हात, जो महिषासूर मर्दिनीने जो हा महिष मारलेला आहे, महिषासूर मारलेला आहे, ज्या शस्त्राने मारला होता ते शस्त्र धारण केलेला हात इथं खंडन झालेला आपल्याला. मंदिराचं गर्भगृहाचं जे प्रवेशद्वार आहे त्याच्यावर सुद्धा आपल्याला शिल्पकाम बघायला मिळतं. शरभाचं जसं शिल्प आहे तसं आपल्याला इथे गंडभेरुड पाहायला मिळतं. ह्या गंडभेरुडाच्या खाली एक आभासी शिल्प नक्षीकामात केलेलं आहे. दुसरं महत्वाचं गोष्ट म्हणजे जसं हे गंडभेरुडाचं आहे तसंच तुम्हाला दुसऱ्या खांबावर मारुतीराया दिसतात. हे मारुतीराया ह्या अवस्थेमध्ये म्हणजे पनवती पायाखाली घेऊन चपेटदान मुद्रेमध्ये मारुतीराया ह्या खांबावर आपल्याला दिसतात. कुठल्याही शिवमंदिरामध्ये आपण गेलं की आपल्याला हा दैत्य आपल्याला ह्या चौक उंबऱ्यावर दिसतो. हा का दिसतो? पुराणामध्ये एक कथा आहे, ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीमध्ये पण उल्लेख केलेला आहे की एक असुर होता, एक दैत्य होता. त्यांनी श्री शंकरांकडे वर मागितला की ह्या सृष्टीतलं जेवढं काय आहे तेवढं मला खायचं वरदान द्या. त्यांनी सृष्टीतलं सगळं खाल्लं. त्याच्यानंतर त्यांनी शंकरांना विचारलं की आता काय खाऊ? तर शिव बोलले की तो आता स्वतःला खा. त्यांनी स्वतःला खाल्लं, त्याचं शिर राहिलं. शिर राहिल्यानंतर त्यांनी शंकरांना परत विचारलं की आता काय खाऊ? तर शंकर बोलले की तू माझ्या मंदिराच्या उंबऱ्यावर थांब आणि माझ्या येणाऱ्या जाणाऱ्या भक्तांचे पापड. तेव्हापासून हा उंबऱ्यावर असाच आहे. पुराण कथा आपल्या वास्तू मंदिर निर्माणाच्या प्रक्रियेमध्ये रुजल्या त्या अशा रुजल्या. मंदिराचं प्राचीनत्व जे ठरतं ते मंदिराचं प्राचीनत्व मंदिराचं जसं बांधकामावरून ठरतं तसं मंदिराच्या आजूबाजूला असलेल्या शिल्पांवरून ठरतं. मावळामध्ये अत्यंत कमी मंदिर असे की जिथे तुम्हाला अशा पद्धतीचा शरभ पाहायला मिळतो.
या ठिकाणी आपण जे पाहतोय ही कावड आहे आणि ही कावड शिखर शिंगणापूरला जात असते. तर शिखर शिंगणापूर हे प्राचीन राजसत्ता असणाऱ्या यादव राजा शिंगण यांनी बांधलेलं शिखर शिंगणापूरचं देवस्थान आहे. आणि ही राजसत्ता ज्या ज्या ठिकाणी नांदत होती त्या त्या ठिकाणचे असणाऱ्या देवस्थानातून कावड जाण्याचा प्रघात त्यावेळेच्या तेव्हापासून आजपर्यंत हयात चालू आहे. तर जी मुंगी गाठ आहे, ज्या मुंगी घाटाने या कावडी वर चढवल्या जातात शिखर शिंगणापूरला, आपल्या सर्वांना माहीतच असेल, तर डाव्या बाजूने त्याल्या त्याची कावड ही एक नंबरला वर जाते. त्या पाठोपाठ आमच्या मावळालगत असणारं विंग हे गाव, विंग गावचं जे रामेश्वरचं मंदिर आहे त्यांची कावड ही मुंगी घाटातून क्रमांक 2 ला वर जाते. मात्र उजवीकडून जी क्रमांक 1 ची कावड वर चढली जाते ती या मोहरीच्या अमृतेश्वराची आहे. एवढं महान आणि मोठं देवस्थान हे आहे. तर आता आपण परत ह्या मंदिराचा जो परिसर आहे आणि तिथं असणारे शिल्प परत आपल्याला सचिन दादा समजून सांगतील.
साधारणपणे जुन्या प्राचीन मंदिरामध्ये म्हणजे ते भूमी शैलीचे असू द्यात नाहीतर अजून कुठल्या शैलीचे असू द्यात, त्याच्यामध्ये गजथर असतो. गजथराचं सगळ्यात मोठं की जसं खांबांवर आपल्याला यक्ष खांबांचा भार पेलताना दिसतो, तसं गजथराच्या हत्तीच्या पाठीवर मंदिराचा भार पेलताना आपल्याला हत्ती दिसतात. अमृतेश्वर मंदिराचं हे वैशिष्ट्य आहे की त्या मंदिराच्या प्रवेश मुख्य द्वाराच्या डाव्या आणि उजव्या बाजूला मंदिराचा भार पेलताना, हे आता कॉन्क्रिटीकरणामध्ये हा हत्ती बुजला गेलाय, पण दोन्हीकडे भार पेलताना आपल्याला इथे डाव्या आणि उजव्या बाजूला दोन्हीकडे हत्ती दिसतो. तसंच ह्या मंदिराच्या आवारामध्ये शरभ शिल्प जसं आपल्याला दिसतं, जे आपल्याला गडकिल्ल्यांवर साधारणपणे दिसतं, ह्या शरभ शिल्पांबरोबरच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक प्रकारचं आभासी शिल्प आहे. म्हणजे आपण बघायला गेलं तर दोन पक्षी आहेत, पण चोच आणि शिर एकच आहे. हे ह्याच्यामध्ये आपल्याला असा भास होतो की दोन पक्षी आहेत आणि त्यांची दोघांची शिवलिंगाच्या वरती चोच आणि तोंड एकत्र आलेले, पण एका तोंडामध्ये शिल्पकाराने दोन पक्षी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे आभासी प्रकारातलं शिल्प आपल्याला इथं बघायला मिळतं. मावळामध्ये पवन मावळ जर सोडलं आणि नाणे मावळ जर सोडलं तर आमच्या ह्या बाजूला म्हणजे विळवण, गुंजन ह्या मावळांमध्ये गंडभेरुडाचं शिल्प फार कमी प्रमाणात बघायला मिळतं. ज्या वेळेला ह्या शिल्पाचा उल्लेख येतो त्यावेळेला अनेक संशोधकांनी शास्त्रज्ञांनी सांगितलेले आहे की गंडभेरुडाचं शिल्प ते प्रतीक हे भारतीय लोकपरंपरेने किंवा संस्कृतीने बाहेरच्या ज्या राजसत्ता आल्या त्या राजसत्तांकडून हे गंडभेरुडाचं शिल्प घेतलं. भारतामधल्या ज्या प्राचीन राजसत्ता होत्या ज्या वेळेला त्यांनी प्राचीन संप्रदाय प्राचीन काळामध्ये त्यांनी मंदिरं बांधली, त्या मंदिराच्या वैशिष्ट्यांमध्ये गंडभेरुडाचं शिल्प आपल्याला प्रामुख्याने दिसतं.
हे गंडभेरूड हा लोककथेमध्ये कल्पिला गेलेला पक्षी आहे आणि ह्या पक्ष्याने त्या दोन्ही बाजूच्या व्याघ्रांना, <clears throat> व्याघ्र सदृश प्राण्याला आपल्या चोचीने उचलून धरलेला आपल्याला दिसतो. राजसत्ता ज्या वेळेला बळकट होते, राजसत्तेचं शासन ज्या वेळेला सुस्थितीत असतं आणि त्यावेळेला मंदिरांची निर्माणाची एक प्रदीर्घ परंपरा उभी होते, त्या परंपरेमध्ये आपल्याला अशा प्रकारचे शिल्प पाहायला मिळतं. मंदिराच्या कोपऱ्यांवर आपल्याला मंदिराच्या कोपऱ्यांचा सुद्धा भार पेलताना प्राणी सदृश शिल्प अशा प्रकारे बघायला मिळतं. मंदिराचं वैशिष्ट्यच हे की मावळामध्ये अधिक शिल्पवैभव ह्या मंदिराच्या कोपऱ्या कोपऱ्यावर आपल्याला बघायला मिळतं. जसं तो कोपरा आपण पाहिला, मंदिराच्या गर्भगृहाच्या उजव्या बाजूवर तुम्हाला ह्या मंदिराचा कोपरा पेलताना शुक म्हणजे पोपटाची पाठ दिसत आहे. जर व्यवस्थित बघितलं रंगकामामध्ये त्याचं मूळचं सौंदर्य जरी लपलं असलं तरी तो आपली उपस्थिती ते प्रकर्षाने दाखवते. मंदिराच्या मागील बाजूवर दोन्ही कोपऱ्यांमध्ये भार पेलताना हा अशा प्रकारचा प्राणी सुद्धा आपल्याला इथं बघायला मिळतो, जो आभासी शिल्पात सारखाच दिसतोय आपल्याला.
हे जे ह्याच्याबद्दल काय हे शिकते ते हे पायाखाली हत्ती या पायाखाली ह्याचं काय?
आता ह्या शिल्पामधून असं दाखवायचंय, जो हा शरब जो चालून आलेला आहे, हा शरब चालून आलेला आहे, ह्याची आणि एका राजाशी भांडणं आहेत, कारण की अंबारीमध्ये तुम्हाला राजाने माहूत स्पष्टपणे दिसतोय.
हा. हं.
हा शृंगारलेला हत्ती म्हणजे हा राजाचा हत्ती आहे.
हं.
या हत्तीवर ह्या राजसत्तेचं प्रतीक चालून आलेलं आहे. त्याच्या अगोदर त्यांनी बाकीच्या राजसत्ता आहेत ते हत्ती शेपटीमध्ये आणि पायामध्ये आपल्या ताब्यात म्हणजे त्यांनी जिंकलेले.
हा. हा.
म्हणजे हे ह्या युद्ध प्रसंगातून त्या राजसत्तेला आपले विजय प्रतीत करायचा असतो, विजय दाखवायचा असतो.
आता ते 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 प्राण्याबद्दल ते ते बघा ना.
तो शरबच आहे.
ते
84 गाव गुंजन मावळ आणि त्या गुंजन मावळाचं आराध्य दैवत अमृतेश्वर. साधारणपणे अशी इथे दंतकथा आहे किंवा लोककथा अशी आहे की इथल्या झऱ्याचं पाणी राजगडावर शिवछत्रपतींना वापरासाठी जायचं. मुळामध्ये शिवछत्रपती आणि जिजाऊ आईसाहेब या दोघांची पावलं या मंदिराच्या परिसराला आणि आवाराला लागली. मावळामध्ये काही शिवमंदिर अशी होती की त्या शिवमंदिराच्या आवारामध्ये दैवी न्याय व्हायचा, म्हणजे गोतसभा भरवून तिथं दिव्य केलं जायचं. त्यातल्या एका कागदपत्रांमध्ये मोहरीच्या अमृतेश्वराच्या तिथे चोरगे आणि शिळीमकरांचा रवा दिव्य इथं झालेलं आणि त्या गोतसभेला, त्या मजहराला त्यावेळेला दस्तूर खुद्द शिवछत्रपती आणि जिजाऊ आईसाहेब त्यावेळेला इथे हजर होत्या. 84 गाव गुंजन मावळ, ज्या गुंजन मावळामध्ये स्वराज्याची राजधानी 26 वर्ष जो तिला राजधानी राहिला तो राजगड येतो आणि त्या राजगडावर वास्तव्यास असलेले राजगुरू कुटुंब असेल, हे कुटुंब शिवछत्रपतींनी ह्या मंदिराच्या सेवेसाठी पिढीजातपणे लावून दिलं.
ह्या मंदिराच्या आवारामध्ये शिवकाळापासून ते अगदीच स्वातंत्र्यापूर्वीपर्यंत सुद्धा दैवी न्याय झाल्याची अनेक उदाहरणं आहेत. पण ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये आपल्याला शिवकाळामध्ये झालेला न्याय आपल्याला श्री अमृतेश्वराच्या मंदिरामध्ये एक पाहायला मिळतो की रवा देवी मंडल केलं जायचं, हाताला पानं बांधले जायचे आणि गरम लोखंडाचा गोळा हातात धरला जायचा, साक्षीदार नेमलेले असायचे, पंच नेमलेले असायचे. दुसऱ्या दिवशी जो गोळा घेऊन फिरायचा वादी आणि प्रतिवादी, दुसऱ्या दिवशी हाताची पानं काढून कुणाच्या हाताला फोड आले त्याच्यावरनं खरे खोटेपणाचा न्याय व्हायचा. ते खरे खरे खोटेपण देवाच्या दारामध्ये करायचं. मावळामध्ये काही मोजकीच हाताच्या बोटावर मोजणारी ठिकाणे आहेत, त्यातलं अमृतेश्वर एक. आज त्या अमृतेश्वराचा आज ग्रामस्थांच्या मदतीने किंवा देवाचे सेवेकरी असतील त्यांच्या मदतीने ऐतिहासिक Maval prant या यूट्यूब चॅनेलने ह्या मंदिराचा इतिहास, शिल्पकला, इथल्या परंपरा हा उलगडून दाखवायचा प्रयत्न केला आहे. अशाच आम्ही ऐतिहासिक Maval prant या अगोदर आम्ही हिरडस मावळ आणि रोहिड मावळातील जेवढी स्थळं होती तेवढी स्थळं दाखवली आणि आज ह्या व्हिडिओपासून आम्ही गुंजन मावळातील इतिहासाची, मध्ययुगीन इतिहास असेल किंवा प्राचीन इतिहास असेल, या इतिहासाची पानं उलगडून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. इथून पुढे मावळाच्या समग्र इतिहासासाठी तुम्ही ऐतिहासिक Maval prant हा यूट्यूब चॅनेल अवश्य पहा. धन्यवाद. ही मूर्ती दाखवायचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे मावळामध्ये जननी जानुबाई यांची मंदिरं किंवा नवीन मंदिरं बांधली त्याच्यामध्ये मूर्तिकारांनी अनेक मूर्ती केल्या. पण जननी ही जननाची देवता. ही जनन किंवा जन्म, फर्टिलिटी दोन प्रकारची असते, एक मातेशी आणि एक आपण जे लहान मुलं जन्माला येतात त्यांच्या संबंधात. जननी ही देवता पूर्णपणे जननाची देवता आहे. तिच्या डाव्या हातामध्ये पीक असतं, तिथं पुन्हा शस्त्र दाखवण्याचा प्रयत्न केलाय आणि उजव्या हातामध्ये पीक असतं आणि डाव्या हातामध्ये लहान मुलं असतं. दोघांना जन्म देणारी म्हणजे जमिनीतल्या पिकाला आणि लहान मुलाला आणि त्याचं संगोपन करणारी देवता ही जननी. त्या जननीची आपली जास्त नाही, ही पण एक 200-250 वर्षापूर्वीची मूर्ती असेल, कारण की बाकीच्या ठिकाणी जननीच्या मूर्तीमध्ये जिथे इथे त्रिशूळ दिलेलं आहे, मूर्तिकारांनी एक चूक इथं केलेली आहे, तिथं ज्वारीचं ताट किंवा पीक असतं, पण ह्याने तिथे त्रिशूळ दिलेलं आहे.
आता आपण जवळजवळ सर्व मंदिराची ऐतिहासिक, ह्या परिसराच्या ऐतिहासिक माहिती, मंदिराचे प्राचीनत्व, इथली शिल्पकला सर्व पाहिलं. आता आपण मंदिराचं असणारं पाण्याचं कुंडही पाहणार आहोत. या ठिकाणी झालेलं न्याय वगैरे आपल्याला सचिन दादांनी सर्व समजून सांगितलेलं आहेच. परंतु या असणारं इथलं जे प्राचीन धरोहर आहे, महाराष्ट्राची जी प्राचीन धरोहर आहे, ही टिकवण्यासाठी ग्रामस्थ म्हणून जे आपल्याबरोबर आता इथं उपस्थित आहेत सर्व मंडळी, ह्यांचं काय नेमकं प्रयत्न आहेत किंवा यांनी आजपर्यंत काय काय प्रयत्न केलेत हे आपल्याला ग्रामस्थ थोडक्यात समजून सांगतील.
आज आम्ही या ठिकाणी अमृतेश्वर अमृतेश्वर देवस्थानच्या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी लोकवर्गणीतून बरीचशी कामं केलेली आहेत आणि आम्ही शासकीय दरबारामध्ये आम्ही या तीर्थक्षेत्राला तीर्थक्षेत्र क वर्गाचा दर्जा मिळवण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. मग यासाठी आम्ही फॉरेस्टमधले दाखले असतील की हे मंदिर फॉरेस्टच्या जागी येत नाही त्याचे दाखले आहेत. परत या मंदिराला आम्ही जवळजवळ वर्षासाठी 1.25 लाखाच्या पुढं भाविक दर्शन घेऊन भेट जातात. त्यासाठी आम्ही इथले पोलीस कर्मचारी असतील त्यांनी इथं पाठपुरावा करून आमचा तसा मला तसा दाखला दिला की इथं भाविकांची गर्दी भरपूर प्रमाणात होते. तर SPचा आम्ही दाखला घेतला. त्यानंतर आम्ही कलेक्टर ऑफिस येथे या तीर्थक्षेत्राला क वर्गाचा दर्जा मिळावा म्हणून आम्ही कलेक्टर ऑफिस येथे फाईल पाठवली. त्यानंतर जिल्हा परिषदने आम्हाला फाईल पाठवली, तर तिथं आम्हाला येस म्हणून आम्हाला तिथं रिमार्क दिला. तिथून आमची फाईल पालकमंत्री यांच्या ठिकाणी गेली. तिथं फक्त आता आमची एक मंजुरी, अंतिम मंजुरी राहिलेली आहे. तर वर्षाकडे आम्हाला या मंदिराला 30 लाख रुपये शासकीय अनुदान आम्हाला भेटणार आहे. तर ते ह्या सरकारमध्ये आता या महिन्यामध्ये आम्हाला पहिला जिल्हा परिषदच्या डेप्युटीच्या मिटिंगमध्ये जो आम्हाला निर्णय होईल त्याच्यामध्ये आम्हाला ती फाईल आमची सँक्शन करून देणार आहे. तर या ठिकाणी आम्हाला वर्षाकाठी म्हणजे जवळजवळ महिन्याला 2 ते 2.5 लाख रुपये निधी या मंदिराकरता आम्हाला अनुदान म्हणून मिळणार आहे शासकीय दरबारात. तर त्यातून आम्हाला आता ह्याचं जीर्णोद्धाराचं आम्हाला काम पूर्ण करायचे परत. हे आता पूर्णपणे आवर्चा जो डाचा बघताय तुम्ही तो पूर्णपणे लिकीज आहे, तो आता गळतोय, तर त्याची दुरुस्ती करायची आहे. आता हा जो आम्ही गट्टू टाकलेला आहे हा आम्हाला पैसा आम्ही थोड्याफार प्रमाणात आम्ही आमच्या वर्गणीतून लोकवर्गणीतून करून घेतले, पण इथं आम्हाला दगडी फरशी टाकायची. परत हे जे मंदिर दिसते तुम्हाला हे आमच्या जानुबाईचं मंदिर आहे. या मंदिरामध्येच आमचा पहिला कौल लावला जातो. कौल लावल्यानंतर जर इथं काय कार्यक्रम करायचा असेल किंवा काम करायचं असेल तर इथला कौल घेतल्याशिवाय आम्हाला पुढं काम करता येत नाही. तर इथलं पहिलं काम आम्हाला दगडाचं करायचं, तिथून पुढं मग ही फरशी आणि मग नंतर मंदिराचं जे काम दिसतंय तुम्हाला कॉन्क्रीटचं ते पूर्णपणे आम्हाला नष्ट करून ते दगडामध्ये करून घ्यायचं. तर कमीत कमी इथं आम्हाला कमीत कमी 5 कोटी रुपयापर्यंत निधी उपलब्ध करायचा आहे. तर आता आम्ही तो प्रयत्न करतोय. 50% आम्हाला जवळ त्यामध्ये यश पण आलेले आहे. फक्त आता थोड्या दिवसामध्ये आता हे सरकार जोपर्यंत स्थापन होत नाही तोपर्यंत आम्हाला काही करता येऊ शकत नाही.
धन्यवाद राहुल दादा. तुम्ही आता ज्या पद्धतीने जीर्णोद्धाराच्या संदर्भात सांगितलं तर आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून असणाऱ्या तमाम शिवभक्तांना अशी विनंती करतो की आपण फुल नाही फुलाची पाकळी स्वरूपात या ठिकाणी येऊन मदत करावी. तसेच माझं ग्रामस्थांना एक विनंती आहे की हे जे तुम्ही आता वरचं जे काम करणार आहे ते करत असताना मंदिराच्या कोणत्याही प्राचीनत्वाला धक्का लागला नाही पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही पुरातत्व खात्याचे काही अधिकारी असतील, आर्कॉलॉजिस्ट असतील, आपले डेक्कन कॉलेजचे असतील, ह्यांचं मार्गदर्शन घ्यावं आणि त्यासाठी आम्ही सुद्धा मदत करू तुम्हाला ती माणसं तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे काम व्हावं. शक्यतो चुन्यात आणि बेलफळांच्या मिश्रणातून जे पूर्वीच्या काळी तयार केलं जायचं त्या मिश्रणातच ते काम व्हावं, जेणेकरून परत ते कधीच लिकेज होणार नाही. अशा पद्धतीने ते काम व्हावं. त्याला खर्च जरा थोडासा जास्त येईल, परंतु आपण तो निधी उभारण्यासाठी तुम्हाला मदत करू. त्याचप्रमाणे आता ह्या मंदिराच्या परिसरामध्ये वर्षभरात जे जे काही धार्मिक कार्य होतात किंवा उपक्रम होतात ते आपल्याला या मंदिराचे जे सेवेकरी आहेत ते राजगुरू आपल्याला समजून सांगतील.
आता हे आमची यात्रा असती पाडव्याला, होळी पाडव्याला, आणि तिथून 9 दिवसांनी रामनवमीला कावड शिखर शिंगणापूरला धार घालायला जाते पायी चालत. काय तर चालत 10 दिवस जाऊन परत येऊन हा शंभू महादेवाला धार घालून आमची यात्रा तिथं ही होती, संपन्न होती. आणि दुसरी अशी गोष्ट की त्रिपुरी पौर्णिमेला एक 12 वाजता आरती आणि त्रिपूर जाळण्याचा कार्यक्रम होतो. तर गावातील सर्व लोक येऊन फटाकडे वगैरे वाजवून आनंद उत्सव करून 12 वाजता आरती करून उत्सव महाप्रसादाचा बी कार्यक्रम होतो. आणि दुसरी अशी गोष्ट, महाशिवरात्रीला 3 दिवस रुद्र हे चालू असतात, ब्राह्मण लोक असतात. आणि परत दुसरी अशी गोष्ट की पालखी सगळं असतं. आणि त्या दिवशी सुद्धा चांगले 3 दिवस याज्ञिक ब्राह्मण येऊन का हे करून सर्व पार पडतो उत्सव 3 दिवसाचा, कीर्तन वगैरे हरदशी सगळं चालू असतं.
सप्ताहाचा कार्यक्रम.
हा, आणि पाडव्याच्या अगोदर एक 2.5 दिवसाचा सप्ताह होतो इथं, हरिनाम सप्ताह.
धन्यवाद. आता आपण संपूर्ण माहिती पाहिलेली आहे, तरी अनेकांनी या मंदिराच्या दर्शनासाठी मोहरीला यावं, कसं यायचं ते आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि त्याचबरोबर आमचा जो हा चॅनल आहे हा तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि असंच भेटू आपण एखाद्या नवीन मोहिमेवर, नवीन माहितीसह, नवीन ठिकाणी. शक्यतो गुंजन मावळाचा आजपासून आपण एपिसोड चालू करतोय, तर गुंजन मावळातच परत आपण एखाद्या अनोख्या ठिकाणी भेटू. तोपर्यंत जय शिवराय.